हॅलो शेतकरी बंधूंनो, मी Dattatray Ramrap चॅनलच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आज मी तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे की जर तुम्ही शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये बांधावरती किंवा शेतात फळांची लागवड केली फळझाडांची, तर तुमच्या उत्पन्नात भरघोस असं भर पडेल व तुम्हाला दोन पैसे प्राप्ती होतील. कारण बांधावर जे काटेरी झुडपे विनाकारण उगवतात त्यापासून तर काही जास्त उत्पन्न मिळत नाही. त्याच्याऐवजी जर फळझाडांची लागवड केली तर तुम्हाला भरघोस असं उत्पन्न मिळू शकतं. नुसते झाडे लावून चालणार नाही, तर त्या झाडाचे संगोपन पण व्यवस्थित केले पाहिजे आणि त्याची निगा पण ठेवली पाहिजे. तरी शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या शेतात किंवा बांधावरती उदाहरणार्थ पेरू, केळी, आंबा, फणस झाडे लावा, झाडे जगवा ह्याच म्हणण्यानुसार आपण भरपूर झाडे लावा व आपल्या उत्पन्नात भर पडा. तर मी काही तुम्हाला फळझाडे दाखवणार आहे, तर ते फळझाडे तर तुम्ही पाहून घ्या. तर तुम्हाला चॅनल आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट पण करा.